राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीसाठी राजकीय पक्षांनी आतापासूनच जोरदार तयारी सुरू केली आहे. विधानसभा निवडणुकीसाठी भाजपकडून देखील कंबर कसली जातीये. याच पार्श्वभूमीवर महायुतीतल्या नेत्यांविरोधात अपशब्द वापरणं टाळा असा सल्ला भाजपा नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी भाजपच्या नेत्यांना दिलाय. त्याला कारणही तसंच आहे. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते तथा राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी एका कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसवर टीका केली होती. मंत्रिमंडळ बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांसोबत बसल्यानंतर बाहेर आल्यावर आम्हाला उलट्या होतात आणि सावंतांच्या या वक्तव्यामुळे महायुतीत ठिणगी पडली होती. तर काही दिवसांपूर्वी गुलाबराव पाटील यांनी अर्थ खातं हे सर्वात नालायक खातं आहे असं म्हणत संताप व्यक्त केला होता. अर्थ खात्यासारखं नालायक खातं नाही, अनेक वेळा नकाराचा शेरा मिळून फाईल परत येते, मात्र मी पाठपुरावा सोडला नाही, त्यामुळे आमचं काम झालं. दोन अडीच महिन्यात येणारं विघ्न दूर करण्यासाठी प्रयत्न करा, स्वार्थाबरोबर परमार्थही साधावा लागतो असं विधान मंत्री गुलाबराव पाटलांनी केलं होतं.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Devendra Fadnavis यांच्या सागर बंगल्यावर गुरुवारी बारा सप्टेंबरला भाजपा नेत्यांचं विचारमंथन झालं. यावेळी फडणवीसांनी भाजपा नेत्यांना मार्गदर्शन केलं. याशिवाय सरकारच्या लाडकी बहीण योजनेसह इतर प्रमुख योजना लोकांपर्यंत पोहोचवा, अधिकाधिक वेळ आपल्या मतदारसंघात द्या, मतदारसंघातील अंतिम टप्प्यातील कामं तात्काळ मार्गी लावा अशा सूचना देत लागेल त्या मदतीसाठी मी उभा आहे असं आश्वासनही फडणवीसांनी भाजपा नेत्यांना दिलं. दरम्यान राज्यात आगामी विधानसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलंय. याच पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांनी स्थानिक पातळीवर आढावा घेण्यासाठी स्वतःचे सर्वे देखील सुरू केले आहेत. भाजपाकडून राज्यभरात असे अंतर्गत सर्वे सुरू आहेत. अशातच भाजपनं विदर्भात केलेल्या अंतर्गत सर्वेची माहिती देखील आता समोर आली आहे. भाजपच्या अंतर्गत सर्वेत विदर्भात महायुतीला फक्त पंचवीस जागा मिळत असल्याचं या सर्वेक्षणातून स्पष्ट होत आहे आणि त्यामुळं हा सर्वे महायुतीची चिंता वाढवणार आहे. भाजपच्या अंतर्गत सर्वेत विदर्भात महायुतीला पंचवीस जागा मिळत असल्याचं समोर येत आहे. त्यात भाजपला अठरा जागा, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पाच जागा तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला दोन जागा मिळत असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. सध्या महायुतीकडे विदर्भातील बासष्ट पैकी एकोणचाळीस आमदार आहेत. नागपूर जिल्ह्यात बारा पैकी भाजपला फक्त चार जागा मिळत असल्याचं या सर्वेत म्हटलंय. या आकडेवारीबद्दल तुमचा अंदाज नेमका काय सांगतो कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.